नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगाव येथे एक आदत एक बैल मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये छोटा पिस्टन आणि शिवा ही जोडी आपला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहावरून पळताना दिसणार आहे. तसंच मित्रांनो, आज आपल्याला शिरसवडीची रायफल पुन्हा एकदा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाली आहे. कालचं मैदान हारणे आणि रायफलने गाजवलं, तर रायफल आणि अं, सत्यवान पाटील यांचा वादळ गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारवरून ही सुद्धा गाडी मित्रांनो गटपास झाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अं, सर्जा, पंचमहिंद केसरी सर्जा. मित्रांनो, सर्जाबद्दल मित्रांनो अजून अपडेट नाही, या मैदानात येईल की नाही पंचमहिंद केसरी सर्जा. परंतु आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur आणि बबलू चाचांचा राजा गट क्रमांक ऐंशीमध्ये तास क्रमांक पाचवरून आपल्याला दिसू शकतात. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अपडेट घेऊन तुमच्यासमोर मी येईल. तसेच मित्रांनो, चिमण्या आणि क- कंदूरचा अं, राजा जो आता उर्मिलाताई यांनी खरेदी केली आहे, हा सुद्धा पैरा आज आपला टॉपचा बघायला भेटणार आहे. त्यांचासुद्धा तुम्हाला गट सांगतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.